दर्शवेळा आमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या, यालाच वेळ अमावस्या म्हणून देखील ओळखल्या जाते. मराठवाडा जरी अनेक गोष्टीनं मागासलेला असला तरी देखील आपली संस्कृती, आपला वेगळेपणा, आपल्या इथे साजरे होणारे सण उत्सव यांचे अमूल्य असे वरदान लाभलेला हा मराठवाडा आणि इथली माणसं देखील तेवढीच प्रेमळ, जे की हा सण उत्साह सर्वांना एकत्रित घेऊन, सर्वांना सोबत घेऊन साजरी केली जाते. आपल्या मराठवाड्यामध्ये बहुतांशी करून लातूर, धाराशिव, बीड या संपूर्ण जिल्ह्यात, तर नांदेड जिल्ह्याच्या काही भागात आणि तुरळक ठिकाणी इतरत्र मराठवाड्यात देखील हा सण म्हणजेच वेळ अमावस्या, दर्शवेळा अमावस्या मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. अनेक शहरामध्ये राहणारे लोक शहरं ओस पाडून गावाकडं केवळ या दिवशी दर्शवेळा अमावस्या साजरा करण्यासाठी जातात. ही अमावस्या साजरी करण्यासाठी गावातील घरांमध्ये, खेड्यामध्ये 2-3 दिवस अगोदरपासूनच जय्यत तयारी सुरू असते. अनेक प्रकारच्या रानमेवा चाखायला मिळतो, कारण अनेक प्रकारच्या भाज्यांची मिळून भज्जी केली जाते. गव्हाच्या शेंगा उभऱ्या आलेल्या किंवा हरभरे अशा प्रकारे पिकं जे शेतामध्ये ह्या हिरवाईचा जो शालू पांघरलेला असतो त्याचा हा सण असतो. हे सर्व गोळा करून आंबवलेल्या ताकामध्ये हरभरे भिजू घालून ह्याची एक भाजी तयार केली जाते, जिला भज्जी म्हणतात. अतिशय रुचकर असणारी ही भाजी ही याच दिवशी खाण्याचा जो मोह असतो आणि जी तिची चव असते ही इतरत्र पंचतारांकित हॉटेलमधल्या सुद्धा जेवणाला येणार नाही. त्याचप्रमाणे ताकात म्हणजेच आंबवलेल्या ताकामध्ये ज्वारीचे पीठ भिजवून त्याला जिऱ्याची फोडणी देऊन एकदम झकास असं मठ्ठ्याप्रमाणे तयार केलेलं आंबील, जे कितीही प्यायलं तरी देखील समाधान होत नाही आणि पिल्यानंतर मात्र ह्याची पोटाला जेव्हा तडण बसते तेव्हा कळतं की आंबिलाची मजा काय असते. अशा प्रकारची ही आंबील. अशा प्रकारे अनेक रानमेवा जसे की गाजर असतात, बोरं असतात, पेरू, अशा प्रकारचे गाजर, बेरो, पेरू, वाटाण्याच्या शेंगा, हरभऱ्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा असे वेगवेगळे चाखत जाऊन गावातील घरातून डोक्यावरती हा स्वयंपाक सर्वत्र करून नेला जातो. शेतामध्ये गेल्यानंतर सुरुवातीला ही संस्कृती कशी आली ह्याचा जर थोडासा अभ्यास केला तर आपला जेव्हा सिंधू उगम काळ जर पाहिला आपण सिंधू संस्कृतीमध्ये, तर गंगा, जमुना, सरस्वती, भागीरथी, कावेरी, नर्मदा अशा ज्या आपल्या काही सप्तसिंधू नद्या आहेत, ह्या नद्यांच्या पाण्याची म्हणजे जलपूजन करण्याची जी आपली भारतीय पद्धत आहे, याच पद्धतीला अनुसरून शेतामध्ये आता नद्यांच्या ऐवजी विहिरीचे पाणी वगैरे येऊ लागले आणि याच विहिरीच्या पाण्याची पूजा, जे पाणी आपलं पिकांसाठी आपल्यासाठी उपयुक्त असतं, आपली शेती ज्या पाण्यावर भरते त्याच्याप्रती कृतज्ञता म्हणून हे पूजा केली जाते. विहिरीची पूजा करून विहिरीच्या वर जे दगड असतात तिथं आसरा त्याला म्हणतात, अशा आसऱ्याची देखील पूजा करण्यात येते. आसरा म्हणजे काय की तूच आमची आसरा आहेस, तूच आमची सहारा आहेस, तूच आमच्या पाण्याचा रक्षण करता, तूच आमच्या पिकांचा शेतीचा रक्षण करता आहेस.
त्याच्याप्रती कृतज्ञता म्हणून आसऱ्याची पूजा केली जाते. त्यानंतर शेतामध्ये ज्या ठिकाणी ज्वारीचं पीक असेल त्या ज्वारीच्या पिकामध्ये ज्वारीचे जे पीक आलेलं असतं त्या पिकांच्या फांद्या बांधून त्यावरती कडब्याची कोप करून आत पूजा केली जाते, नैवेद्य ठेवला जातो, आरती केल्या जाते, हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून त्याची कृतज्ञता, पाया पडून कृतज्ञता आशीर्वाद घेतला जातो. त्याचप्रकारे काही ठिकाणी तिथे 5 दगडांची किंवा 7 दगडांची देखील पूजा केली जाते. ह्याला अशी विशेष अशी मान्यता आहे का नाही काही माहीत नाही, परंतु अनेक ठिकाणी असा समज आहे की हे 5 पांडव असतात. काही ठिकाणी 6 किंवा 7वा दगड देखील पूजला जातो, ज्याला कोणी कुंतीपुत्र कर्ण म्हणतात तर कोणी त्याला कुंती देखील असं म्हणून त्या दगडाची पूजा केली जाते. अशा प्रकारे ही पूजा तिथे केली जाते. बऱ्याच ठिकाणी गौरीच्या आचेवर, शेणापासून जी गौरी होती त्या गौरीच्या आचेवर कुंभारापासून जे आपण बोळके आणतो किंवा जे मातीचे छोटे भांडे असते त्याच्यामध्ये दूध ठेवून ते उतू घालण्याची देखील परंपरा असते. हे एक समृद्धीचं लक्षण मानले जाते की दूध आमच्या इथं उतू जाते. म्हणजे अशा प्रकारे जे सोने की चिडिया आपण म्हणतो देशाला, हे इथंच होतं. अशा प्रकारे सर्व पूजा करून थोडंसं आंबील पानाने शेतामध्ये इकडे तिकडे शिंपडलं जातं, हर हर महादेव किंवा वेळ अमावस्येचा उदय असो असं म्हणून नंतर पंक्तीच्या पंक्ती जेवायला बसतात. 12 बलुतेदारांना देखील जेवायला बोलवल्या जाते. इतरत्र शेजाऱ्यांना, शेतातील माणसं, घरची माणसं, इतरत्र मित्रमंडळी, आप्तेष्ट, नातेवाईक यांचा एक मोठा उत्साह शेतामध्ये बसून जेवत असतो. हा जेवणाचा उत्सव पार पडला की त्यानंतर थोडीशी मोकळीक म्हणून शेतामध्ये झोके तयार असतात आणि झोक्यावर बसून झोके घेऊन खाल्लेलं जिरवण्याचा प्रयत्न असतो. त्यानंतर हे सर्व काही संपल्यानंतर परतीचा प्रवास सुरू होतो आणि घरी जाण्यासाठी अनेक लोक निघतात. काही ठिकाणी अशीही परंपरा आहे की घरी निघताना ज्वारीच्या कणसं, ओंब्या, गव्हाच्या ओंब्या ह्या शेतामध्ये जाळून त्याचा जो आर असतो ते नेऊन गावातील एका मंदिरासमोर जाळल्या जाते. तिथं मोठा विस्तव केला जातो आणि जेव्हा तो विस्तव शमला तिथं ठोकर मारून परत आपल्या घरी येण्याची देखील अशी ही परंपरा आहे. अशा प्रकारे ही दर्शवेळा अमावस्या मराठवाड्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केल्या जाते. कोरोनाच्या पिरियड्समध्ये त्या काळात अनेक शहरं ओस पडली होती आणि सध्या त्या दिवशी म्हणजे दर्श अमावस्येच्या दिवशी किंवा वेळ अमावस्येच्या दिवशी अशीच गावं ओस पडतात आणि सर्वत्र शेतामध्ये गर्दी असते. असा निसर्ग सुख, असं जे वनभोजन असतं हे अप्रतिम असतं, कारण रानमेवा आपल्या पोटात जात असतो आणि थोडं तरी गावाकडचं नातं हे जपलं जातं. अशा प्रकारे दर्शवेळा अमावस्या ही मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये साजरी.